ए आई, ए आई.
काय रे पप्या?
आई, तू रिंकू अक्काकडे गेलती म्हणलीस की, काय झालं मग? भेटली का मग रिंकू अक्का?
हा र.
तिची सासू भेटून दिलं का?
अरे काल गेलो नव्हतो की तालुक्याला. हा, ते भाजी विकायची होती आणि थोडीशी सोयाबीन होती विकायचे, ते विकून आला जाऊन. आणि आकाकडे बी गेलतो, रिंकू आकाकडे गेलो होतो.
मग अक्का भेटली की तुला? हा, मला माहित होतं रिंकू अक्काची सासू लय.
भेटली नाही. तिची सासू भेटून देना गेली र. हा, म्हणली शॉपिंगला गेली कुठं की फिरायला गेली म्हणत होती. फिरून दे, हा भेटून दिलं नाही बापू. लेकराला असं बघायला म्हणजे डोळे असं तरसत होते. दा बघून दिले नाहीत, भेटून बी दिले नाहीत, बसून देखील दिले नाही. तिची सासू मीटिंगला जायचं म्हणत होती. हा.
तिची सासू लय खडूस तोंडाची आहे.
जाऊ दे, शाळेत जाय, उशीर होऊ लागले.
हा, जातो, थांब. ए आई, रिंकू अक्काची सासू ना अ, तिला ब
नको माय तसं म्हणणं हो, लहान नाहीस की बापू तू पप्या, म्हणणं माय तसं
तिला बघावं लागते. पैसा आहे म्हणून लय झाडावर चढाली.
म्हणणं माय. मोठ्या घरची लोक होत बापू, तसेच बोलतात.
हा, बोलणं तर तशा माणसाला बोलावंच लागते.
गरीब लोकांना ऐकूनच घ्यायचं राहते रे पप्या. म्हण नको, म्हण नको माय, राहू दे. ते बाबाला भाकर देऊन ये रे जाऊन रानामध्ये. हा. आल्यात की?
आई, रानात जा म्हणली होतीस, बाबाच आल्यात बघ.
या म्हणा मग, या. या म्हणा मधी पाय धुवून या म्हणा. मोठ्याच मोठ्या घरी लेक दिलंय की तसंच राहते र बापू, काय कराव. आल्या की?
आलोय. केलीस भाकर?
हा, बसा. भाकर पप्प्याला म्हणलं होतं रानात घेऊन येते की मग.
हम्म.
पप्प्याच्या बाबालाच बोलते. आओ हिंग ऐकल्या की?
ते स्वयंपाक होय.
झालं नाही स्वयंपाक करायचा आहे. आणि काल तालुक्याला गेलो नव्हतो की म्या, हा ते सोयाबीन विकला, हा थोडी भाजी घेतला तिथं तरकारी तरकारी घेऊन म्हणलं रिंकूला भेटून या म्हणून गेलो होतो लेकराकडे.
हा हा. हा. हा, भेटली की मग तुला?
भेटली नाही, कुठं भेटली.
भेटली नाही होय.
तिची सासू भेटूनच देना गेली मला.
हा.
हा, तुमची लेक नाही फिरायला गेली, शॉपिंगला गेली, इकडं गेली, पार्लरला गेली, तिकडं गेली, असंच म्हणत होती.
हा, ती बाई तसंच म्हणते.
आहो होय हो पप्प्याचे बाबा, आपण चांगल्या श्रीमंत घरी देऊन आपलं लेकरू आपण चूक तर केली नाही की हो.
हा. काही चूक बी काय केलं नाही. काय याला चूक काय केले?
अहो ते लेकराला असं डोळ्यात असं बघून देना गेली हो मला, उगं पाच मिनिटं घरात बसून देना गेले.
अगं ती जरा बाई जरा सरपेट आहे. हा.
त्या काचेच्या गिलासात पाणी दिल्यात माय, असं काचेच्या गिलासात पाणी दिल्यात तर ती बाई म्हणती, हो असं मी काल गेल्या ना कसं काचेच्या गिलासात पाणी दिल्यात मला.
तुला तर मी म्हणलो होतो जाऊ नको म्हणून, तू कशाला गेलीस? हा. हा, त्यांचं काचाचं गिलास म्हणलं की सोन्याचा गिलास राहते त्यांचं.
हा, ती हिन म्हणणारी म्हणती मला सांभाळून पाणी पिया, आमचं पाचशे रुपयाचा गिलास आहे म्हणते.
त्यांना काय बोल. हा.
हा मला वाटतं एकदा एकदा पप्प्याचे बाबा, हा आपण लेकराला त्या घरी देऊन चूक तर केली नाही की आपण? हा मुलकूचं लेकरू आपलं शांत आहे, हा बोल म्हणता बोलना, नुसतं गाय हा गायवणी आहे, हा खाली मान घाली तर तिनं वरी करणार. लेकरू मला निवळ दिसलं नाही अहो डोळ्याला, कुठं आवाज देखील आला नाही मला. मी म्हणाला तुम्ही जाऊन येत्या का लावून दिलेले आहे. हा आपण काय लग्न लावून दिलं म्हणजे काय त्यांनाच विकले की आपण? हा तुम्ही काय बोलणार म्हणून हे लोक असं बोलतात आपल्याला. हा लेकरू गेल्यानं तिची सासू म्हणती तुमची पोरगी पहिल्याची राहिली ना आता, असं म्हणलाली अहो. काय सांगावं बाई, कोणाचं काय ऐकून घ्यावं, काही बोलणं झालंय करणं झालंय, काहीच कळना झालंय मला तर काही. हा डोकं बधीर होऊन गेले.
विचार करू नको, आपण जाऊ ता तिच्याकडे, जाऊन भेटून येऊ लेकराला. मंदिर बिदर काय खराब आहे एवढा विचार कशाला करत बसाली.
आपण काय करूया, हा उद्या जाऊत आपण, हा तालुक्याला उद्या जावता, लेकराला जाऊन भेटून करून येऊता. हा आमचं जर लेकरू काय चुकत असन, डोळ्याला दिसलं तर जरा बरं तर वाटते. हा ह्यांची श्रीमंती आम्हाला घेऊन काय करायचे आहे? तुम्ही बोलना म्हणून पप्पाचे बाबा ते लोक असं करतात की असं वाटते मला बघा. तुम्ही नक्कर तरी बोलना, लेकराला आपल्या जर ताप होलेल्या ना बोलावं लागते की नाही बरं? मग नाही आपण काय करू, तालुक्याला जाऊ उद्या. हा आज ते काय आहे ते तुमचं ते सोयाचं बघून घेऊन या. हा आणि ते हिनबाई म्हणाली, हिनबाई म्हणा का मला, हा सरपंचीनबाई म्हणा मला, सरपंचीनबाई म्हणाली. असं बोलती ती बाई गेल्यानं, बोलल्यानं बोलली माय, म्हणलं जाऊ दे, बोलल्यानं बोलली, काय करायचं आपल्याला. हा आपलं लेकरू चांगलं आहे, सुखानं आहे, हा डोळ्याला आपल्याला दिसतंय तर काय वाटत नाही. हा ती बाई काहीच बोलणं झाली अहो, मी काय करू, माझा जीव म्हणून लागणार गेलो बघा. रात्रपासून रात्री झोपलो नाही, तुम्हाला मी काय बोललो नाही, उगाच जाऊ दे माय राणा दिवसभर काम करून आले म्हणून मी तुम्हाला काय बोललो नाही. हा असंच होला नाही. आपण उद्या जाऊता, हा आयतरवार आहे उद्या, आयतरवारचं जाऊन बोलून येऊ त्यांना सगळ्यांना.
हा. बर. हा जाऊ जाऊ.
त्या बाईला बी सुट्टी राहते, त्या हिनबाईला.
हा.
हा जाऊन बोलून करून येऊत आपण बरं की, पटकन आवरा.
बर बर. हा जाऊन ये चल.
हा काय आहे थोडंसं भाकर कुटका खाऊन घ्या.
हा. हा.
हा चहा ठेवते तुम्हाला.
हा ठेव ठेव. हा.
जाऊन लेकराला भेटून येतो मी जाऊन. हा कोणाचं धन दौलत कोणाचं काय करायचं आहे, माझं लेकरू सुखानं राहिलं तरी बक्कळ झाला आम्हाला, काय करायचं नाही.
ए आई,
काय रे पप्या?
दुधाचा चहा करालीस की काळा बर चहा करालीस?
अरे बापू दूध कुठं आहे र, दूध आण- आणलो नाही, पैसे नव्हते बापू, दूध आणलो नाही माय, काळा चहा आहे बाबाला देतो आणि तू पण पी.
दुधाचा कर की हा. हा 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 हा
हा उद्या आम्ही हा रिंकू काकाकडे चलया, येतोस की तू?
हा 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 येतो मी. त्या रिंकू अक्काच्या सासूचं बघतोच मी.
नको रे बापू, येऊ नको तू, तू मोठा दोस्त सर्किट आहेस रे बापू, ऐकून बी घेनास.
लय पैसा आहे म्हणून लय हवेत उडाली.
बोलणं लागते रे तसं, मोठ्या माणसापुढे बोलणं तसं.
बोलणं तर कसं करतात माझ्या बहिणीला ताप देवाली.
हा लोक म्हणतात काय पोराला शिकले की नाही रीत म्हणून म्हणतात. येऊ नको माहिती, तू येऊ नको बापू, तिथे येऊन तिथं विजवायच्या जागी तू पेटून ठेवशील. हा ये चहा पी.
होय आई, श्रीमंत आणि गरीब वेगळे वेगळे ज- जन्मतात का? आ- आमिर लोक तर लय पैसा उडवतात.
आई नाही रे बापू, हे बघ माणूस सगळे तिथंच जन्माला येतात. हा देवाने त्याला जन्म घातलेले असतं. श्रीमंत, मोठा श्रीमंत, मनानं श्रीमंत, पैशानं श्रीमंत, कोणी कसं राहते बापू, कोणी कसं राहते. हा आपला आपल्याला देवाने मनाने श्रीमंत केले, त्यांना पैशाने श्रीमंत केले. हा काय करू ता, जाऊ दे, आपलं बी आज ना उद्या चांगलं होईल. हा आपली बहीण चांगली तीच तिच्या घरी सुखान राहिली म्हणजे आपलं आपण कुठं जर चटणी मिरची खाऊन राहता येते. हा तिला जाऊन आम्ही उद्या भेटून येत्या. हा काय म्हणाल्यात काय नाही, दिसली नाही रे मला त्या दिवशी, जीव लागला नाही मला. बरं की माय. हा तू शाळेत जा,
फीस भरायची आहे शाळेची माझी.
फीस भरायची राहिली. हा भरूत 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 माय. ते गृहपाठ काहीतरी म्हणत होतास की नाही, हा ते गृहपाठ काय कर, त्या रफोईमध्ये लिहून घे, सगळं एका वहीमध्ये रफोईमध्ये लिहून घे. हा ते गृहपाठ मग तुला वही आणलं की मग त्याच्यामध्ये उतरून घेशील. हा अरे तिकडे गेलो होतो र सोया कापायला. हा तिथल्या दोघी दोन दोन तीन जागच्या मंजुरी आलं नाहीत बापू. हा आलं की मग तुला मी आणून देतो, बरं की माय. हा अरे ते हा चहा आणि तिथं तोच आहे खाय. ये माय ये, बाबाला बोलू चहा पिता. ये माय ये चहा पी. मग बापूले शान हाय, बोललो माय तसं. पहिलंच म्हणतात र पप्या, उकंड्याची दैना फिटते म्हणतात. हा मोठ्या मोठ्या लोकांचे पैसेच बघावं लागते. हा घरात गेलं तर बाई किती मोठं घर आहे असं म्हणावं लागते पप्या, तुला माहित नाही. हा त्यांचं घर असं डोळ्यानं बघायचं राहते, पण गरीबाच्या घरी जाय एवढी मोठी भाकरी हातावर दिले तरी भाकर खाऊन पोट भरून समाधान घराच्या बाहेर येते माणूस. हा त्यांचं घर असं बघावं लागते, जावा बाहेर बघून. हा त्याच्यानं बापू हे कधी विसरणो, आपली जागा कधी विसरणो. पहिल्याच म्हणतात मग मोठ्या माणसाचं बोल होतं, उकंड्याची दैना फिटते म्हणत होत्यात. हा माझी आजी म्हणत होती, आई माय उकंड्याची दैना फिटते, आज नाही मिळलं तर काय होणार, उद्या तर मिळेल. हा उद्या नाही मिळलं तरी दुसऱ्या पिढीला तर मिळेल आपल्या, अशी म्हणायची माझी आजी. तसंच राहते बापू, कोण काय म्हणते कोण काय म्हणते, कोणावर ध्यान देणू. तू शाळा शिक माय, शाळा चांगलं शिकलास म्हणजे नाही की नाही तुला तुझं काहीतरी भलं होईन बापू. हा कोणाचं काय ऐकून कोणाला काय करायचं आहे र. एक कप घे, तुला थोडी देतो, बाबाला थोडी देतो. वाटी घे तिथली वाटी घे माय. भाजीला की भाजीला काय बी केलं नाही की बापू, हिंगा आलो आहे ता. आणि तुला बघ थोडीशी भाजी केला बघ.
आई नाही माय थोडी तिथं आलू. हा ती हरभऱ्याची भाजी होती ग, एवढी हरभऱ्याची भाजी आहे, भात आहे ग राताचा थोडीसा, भाकरी आहे, भाकरी देतो. हा बाबाला थोडी मी हा भाकर देतो आणि तुला थोडी भाकर देतो. हा हा मिरचू आहे बघ इथं कुठं तर ठेवला र, हिंग मिरचू आहे माय, मिरचू पण देतो थोडी. हं हिंग बघ. हा एवढं घेऊन जा डब्याला माय, आता काय करणं होईना काय ना मला. हा जाऊन येतो मी, हा मी बाबा जाऊन येतो रान बरं की आकाकडे जाऊन येत्या माय, आता करणं होईना माय मला भाजी बिजी. हा बाबा मी जाऊन तालुक्याला येते. हा हे जरा शेंगदाण्या चटणी वाटून तुला डब्यात भरून ठेवून जातो माय, बरं की माय. हा ओ हिंग या, हिंग या ओ चहा पिया या. पप्या कप दे माय ते. हा दे कप दे, हा वतून दे त्याच्यामध्ये, बाबाला थोडी दे, तू थोडी पी. हा हा तुम्ही बी थोडी चहा पिऊन घेऊन भाकर खाऊन घ्या, म्हणजे जाता येते बरं की. हा हा त्या मालकाला सांगता येते, हा त्यांना म्हणता येते ते मशीन उद्या धरायला येते सोयाबीन, हा राहील राहू द्या मला.
हा बर.
हा आणि माझ्या लेकीकडे चला म्हणून सांगा त्यांना तुम्ही.
हा बोलतो मी मालकाला बोलतो. हा मालकाला बोलून घेतो मग जाऊ.
हिंग बाप घेऊन जा. हा आवरून घे पटपट पटपट आवरून घे माय.
हा हा चल चल.
हे चला हो चला चला माय चला, उशीर होऊ लागले चला.
हा चल.